ओळख राहू दे दोघांची.
साधारण आता हा व्ही शेप खड्डा आपण माती परीक्षणासाठी काढलेला आहे. खड्डा काढल्यानंतर जे हातली माती आहे ही आपण जी खड्ड्यातली आहे ती पूर्ण आपण असं बाहेर काढलेलं आहे. आता आपण काय करायचं, लाकडाच्या साहाय्यानं इकडे लाकडाच्या साहाय्यानं ह्यो थर आहे, ह्या थराची माती अशी आपण खड्ड्यात टाकून घ्यायची. चारी बाजूची माती आली पाहिजे. अशा पद्धतीनं आपण जी थरात थर आपलं व्ही शेप खड्ड्यातलं जे थर काढला आहे त्या साईडची माती अशी पाडली पाहिजे. साधारण एक किलोभर किंवा अर्धा किलो, साधारण एक अर्धा किलो धरा संग म्हणजे अर्धा किलोमध्ये काय होतं की आपण चार ते पाच खड्ड्यात काढणार आहे. त्या पद्धतीनं ही माती आपण हीच कड्याची माती अशी घ्यायची आणि एकत्रित करून इथं एक चांगल्या पांढऱ्या पिशवीत आपण ती ठेवली पाहिजे. कारण कुठल्याही पिशवीत आपले जर तुम्ही जर ह्याची पिशवी घेतला, रासायनिक खताची पिशवी त्यांनी घेतला तर त्यातलं कंटेंट त्या माती परीक्षण मातीमध्ये दिसून येतं, त्यामुळे आपलं ते रिझल्ट व्यवस्थित येणार नाही. अशा पद्धतीनं आपण आता हा एका खड्ड्यात आपण हा माती परीक्षणचं घेतलेलं आहे. असं झिगझॅग टाईप एक पाच ते सहा खड्डे काढून अशाच पद्धतीनं जर काढल्यानंतर आपण ती माती परीक्षण माती माती परीक्षणाच्या लॅबला द्यावी लागते. धन्यवाद.